गजर घेतला. सध्याची परिस्थिती आहे ती बुवानी आपल्या गजरामध्ये सांगितली. खरंच आहे, म्हणजे चाकरमणी प्रत्येकाला पाहिजे. आईवडिलांना पण वाटतं की आपल्या मुलीला चाकरमणी नवरा पाहिजे. पोरीच्या सुद्धा बऱ्याच इच्छा असतात, मुलगा चांगला शिकलेला पाहिजे, देखणा पाहिजे, नोकरीला चांगला पाहिजे. पण कधी आई बाबा करून देतील तेव्हा, आणि स्वतः जर करायचं असेल लव्ह मॅरेज तर तो कडयो सुद्धा चालता, नाहीतर रस्त्यावरचो पंक्चरवालो औशी बापसान करून देवचा म्हटल्यावर तो एकदम सज्जन हो असा देत. चांगलं सांगितलं बुवानी. मी पण एक गजर घ्यायचा प्रयत्न करतोय. पुनर्जन्मुनी, अरे पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला, पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला, कथा नव्हे ही व्यथा गड्या नको विसरू तिच्या त्यागाला. आईने आपल्याला जन्म दिलाय, पण आईने किती व्यथा सहन केल्या ते या गजरातून सांगायचा प्रयत्न करतो. ऐका बघा, अजून भजन चालूही नाही झालं तोपर्यंत अर्धी माणसं घरी गेली. गावात आपण एक दिवस प्रोग्राम ठेवतो, भजन कीर्तन काहीतरी प्रवचन, का गावामध्ये काहीतरी चांगलं व्हावं, लोकांच्याच कानावर काहीतरी चांगलं पडावं. पण आपल्या लोकांची अशी सध्या हे झालंय बघा, अर्ध्या खुर्च्या खाली झाल्या भजन चालू व्हायच्या आधी. उद्या सकाळी सांगणार जाऊन काय त्या भजन ठेवला नाही, एक माणूस कोण राहिला नाही. अरे भजन चालू करू तरी द्यावा. <laughs> भजनाचा अर्थच काय लोकांना आता समजत नाही. भजन म्हणजे भक्तीचा मार्ग आहे मंडळी, आणि या भक्तीच्या मार्गातून आपण प्रबोधन करायचं आहे, मनोरंजनही करायचं आहे. पण भजन म्हणजे नुसतं आपण दररोज घरी झोपतोच हो, घरी जाऊन नेहमीच झोपतो. एक दिवस देवासाठी त्या परमेश्वरासाठी जागर केला तर तो काय फुकट जाणार नाही. ऐका, पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला, पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला, कथा नव्हे ही व्यथा गड्या नको. हरे रामा हरे कृष्णा. हा अरे पुनर्जन्मुनी कथा नव्हे ही व्यथा गड्या नको विसरू तुझ्या त्यागाला. बघा, ज्यावेळी आईने आपल्याला जन्म दिला, बाळंतपण, बाळंतपण याचा अर्थ काय, एकतर बाळ किंवा आईचा अंतही होऊ शकतो, पण ती माता आपल्याला जन्म देते, जीवदान देते. बघा, स्वतःच्या जीवावर उदार होऊन आईने काय काय त्याग केलाय आपल्याला जन्म देण्यासाठी, आपल्याला आपल्या बाळाला घडवण्यासाठी, ते या गजरातून सांगायचा प्रयत्न करतो. ऐका मंडळी. चाहूल तुझ्या आगमनाची आनंदली किती मनी. जेव्हा चाहूल लागली आईला की माझ्या पोटामध्ये बाळ जन्माला येणार, आईच्या आनंदाला पारावार उरत नाही हो. आईच्या सुद्धा, बाबांच्या सुद्धा आणि घरातल्या सगळ्यांच्या, सगळ्या जणांचं मन आनंदाने फुलून जातं बघा. आई तर अक्षरशः कसं आईचं स्वरूप होतं बघा. चाहूल तुझ्या आगमनाची आनंदली किती मनी, बहरली वाटे जणू काही ती रात राणी अंगणी. बहरली वाटे जणू काही ती रात राणी अंगणी. अरे डोहाळे जरी तुझेच सारे, आईला डोहाळे लागले, डोहाळे कोणाचे, त्या पोटामधल्या बाळाचे डोळे असतात ते, पण तो त्रास आई सहन करत असते बघा. डोहाळे जरी तुझेच सारे, डोहाळे जरी तुझेच सारे, त्रास मागेने भोगला. हरे रामा सीता. पिंड पोसुनी नऊ महिने वाढविले उदरी तुला. अरे पिंड पोसणी वाढविले नऊ महिने उदरी तुला. बघा त्या मातेने आपला पिंड नऊ महिने या पोटामध्ये बाळगला, वाढवला. ओ विचार करा पुरुष मंडळी, एक साधा दगड बांधा तुमच्या पोटाला दोन किलोचा आणि खळ्यामध्ये फक्त नऊ फेऱ्या मारा, काय त्रास होतो तो बघा. पण या माऊलीने आपल्या बाळासाठी नऊ महिने हे ओझ नऊ महिने सांभाळलं आपल्या उदरामध्ये. ऐका, पिंड पोसुनी पिंड पोसुनी वाढविला नऊ महिने उदरी तुला. अरे पोटामध्ये लाथा मारुनी, पोटामध्ये लाच असल्यापासून तू आईला लाथा मारायला शिकलायस, पण त्या पोटातल्या लाथा आईने आनंदाने सहन केल्या का? माझ्या बाळाच्या लाथा आहेत त्या. पण त्या लाथा जर तू आता आईवर उगरवल्यास, वर केल्यास तर आईला काय वाटेल विचार करा. ऐका, पोटामध्ये लाथा मारून कितीदा छळले तिला, अरे मरण यातना तिने भोगल्या, मरण यातना तिने भोगल्या प्रसूतीच्या त्या कळा. हरे रामा. आवड जरी तिला मिष्टान्नाची सारी वर्ज्य केली, अरे आवड जरी तिला मिष्टान्नाची, आईला जरी काय किती आवडत असलं, मिष्टान्न आवडत असलं, थंड आवडत असलं, तरी ज्यावेळी तू पोटामध्ये होतास त्यावेळी ती सगळी वर्ज्य केली का? त्याच्यापासून तुला काही अपाय व्हायला नको. मगा एवढा आईने त्याग केला नऊ महिने, आणि त्याच्यानंतर सुद्धा तुला दूध पाजायचं म्हणून तुला ज्याच्यापासून त्रास होईल ते सगळं आईने वर्ज्य केलंय का? आवड जरी तिला मिष्टान्नाची सारी वर्ज्य केली, व्रत वैकल्ये तुझ्याच साठी, व्रत वैकल्ये तुझ्याच साठी सुखे तारी त्यागिली. दही ताक नको थंड म्हणे का, दही ताक नको थंड म्हणे का सर्दी होईल तुला. हरे रामा हरे कृष्णा हरे रामा. थेंब थेंब आठवून रक्त, थेंब थेंब आठवून रक्त पाना तुला तिने पाजला. अरे आई आपल्याला दूध पाजते, पण ते दूध येतं कुठून? आईच्या अंगावर. त्याच्यासाठी आई आपला रक्ताचा थेंब थेंब खर्च करते, त्यावेळी ते दूध तयार होतं बघा. थेंब थेंब रक्त आठवून आई तुला पाना पाजते आणि त्याचा तुला विसर पडला. ऐका, थेंब थेंब आठवून रक्त पाना तुला तिने पाजला. चिऊ काऊचा घास तुला रे, चिऊ काऊचा घास तुला रे, कड्यावर फिरवून भरविला. समर्पून ते जीवन सारे. आईने आपलं संपूर्ण जीवन बाळांसाठी समर्पित केलेलं असतं बघा. समर्पून ते जीवन सारे, समर्पून ते जीवन सारे, देह तिने झिजविला. हरे रामा. म्हणून म्हणतो मंडळी ऐका, सगळ्या मुलांना सांगतो, मुलींनाही सांगतो, मुलींनी सुद्धा आईचा सांभाळ केला पाहिजे, आई वडिलांचा. स्वतःच्या आई वडिलांचा करू नका, ज्याच्याशी लग्न कराल त्या मुलाच्या आई वडिलांचा तुम्ही सांभाळ करा, कारण ते सुद्धा तुमच्या आई वडिलांच्या जागी आहेत. नाही तर आताच्या पोरींका वाटा सासू सासरो हो, पण असो अंगणात किंवा घरात फिरताना नको फोटो दवो. सगळं वेगळा झालेला हो. बुवानी मगाशी एवढा सांगितला नाही, आरडोन आरडोन काय खोटा काय द्या. आज सध्या गावी आम्ही सगळा आमचा सोडून मुंबईत चाललाव का, पोरगी कोण देत नाही म्हणून जाऊन मुंबईत नोकरी करूची लागता. ऐका, कलियुगी या स्वार्थापायी विसरू नको तिच्या त्यागाला.
अरे कलियुगी या स्वार्थापायी, कलियुगी या स्वार्थापायी विसरू नको तिच्या त्यागाला. ऋण नाही फिटणार कधी तिचे कितीदा जन्म घेतला. अरे एक वेळ नाही, दोन वेळ नाही, शंभर वेळ जरी तुम्ही जन्म घेतला तरी आई वडिलांचं ऋण कधी परत फेड त्याची करू शकणार नाही. आईने आपल्यासाठी किती त्याग केलाय, आईने आपल्याला काय काय दान दिलाय बघा. पहिलं म्हणजे आईने जन्म दिला, आईने रक्तदान दिलं. आपल्या शरीरामध्ये, बाळाच्या शरीरामध्ये रक्ताचा थेंब आईच्या रक्तापासून गेला. बाळासाठी आईने श्वासदान दिला. पहिला श्वास पहिले सात महिने बाळ श्वास घेत नसतं. ज्यावेळी आई श्वास घेते तो अर्धा श्वास बाळाला देते आणि अर्धा श्वास आपण घेत असते बघा. हा श्वास दान दिला. आईने आपली लज्जादान दिली बाळासाठी. इतर वेळी बघा बाई, आई आपली किंवा कोणी बाई डोक्यावरचा पदर किंवा खांद्यावरचा पदर कधी ढळायला देत नाही. स्वतःचा नवरा जरी आला तरी तो पदर जर खाली घसरलेला असेल तर ताबडतोब सावरून घेते. का? त्याच्यावर विश्वास नसता. पण तीच आई आपल्या बाळाला पदराआड धरून बिनधास्त पाना पाजत असते, स्तनपान करत असते. म्हणजे त्यावेळी ती बाळासाठी आपली लज्जादान करत असते. आणि चौथं, पाचवं आणि शेवटचं दान म्हणजे हस्तीदान आपल्याला आईने दिलंय. आज ज्या हाडांच्या जोरावर आम्ही पेवतो, डबल बाऱ्या करतो, गुरव बुवा हम्म, हरियाण बुवा हम्म, हे कशाच्या जीवावर? त्या आईने जी काय आम्हाला हाडं दिली आहेत मजबूत, कारण कॅल्शियम, ओरिजिनल कॅल्शियम आईच्या दुधातून मिळतो बघा. आणि ज्यांनी ज्यांनी ते आईचं दूध चार चार पाच पाच वर्ष जे प्याले आहेत ना ते कोणाला ऐकणार नाहीत. पण आता काय फॅशन झाली आहे, अंगावरचं दूधच पाजूक मागत नाही, फॉर्म जाता म्हणतात, शेप बिघाडता. खरा त्या खोटा नाही, कदंबू आमचे सांगायचे, आम्ही आता त्या त्यांच्यासारखे सांगू शकत नाही, पण ते खरं आहे बघा. मग काय देतात, सेरेलॅक देतात, आणखी काय रे ती भुकटी पावडर, त्यांना कसली हाडा वाढणार? आताच्या पोरांची हाडा सगळी ठुळ, पण आमची हाडा अजून बारीक दिसला तरी मजबूत होत. हा, कारण आईन दूध पाजलेला, आई कॅल्शियम देते बघा, म्हणून हाडांचं महत्व एवढं आहे. आईच्या दुधापासून बनलेली मजबूत हाडं मातीला सुद्धा जमानत नाहीत बघा. मनुष्य मेल्यानंतर ज-, जमिनीमध्ये गाडला ना, माती आईच्या आईने दिलेल्या त्या मौल्यवान हाडांना कधीच नष्ट करू शकत नाही बघा. सांगाडा काढा तेव्हा सगळं जाय जळून, पण हाडं नाही जळत. सरणावर सुद्धा हाडात शिल्लक राहतं.
मग आमका देतात ती उचलून चार चार पाच पाच. आपला तुमचा गाववाल्यांचा बारा, पण आमचा मुंबईवाल्यांचा काय खरा नाही. आमची हाडा म्हणजे आमचीच नसतं, कारण सकाळपासून लाईन लागतात ती रात्री दोन वाजेपर्यंत प्रेतात जळत असतं. त्यांका हाडा काढू का वेळच नसता. आमका सांगतात डबो ठेवून जावा, सकाळी यावा आणि हाडा घेऊन जावा. मग जो शेवटी जो जळताना त्याका अर्धो अर्धो जळतं, थोडी हाडा त्याची बाजू काढतं, ती सगळ्यांच्या डबियत भरून देतं. आमका वाटतं आमच्या बापसाची हाडा, आम्ही आपल्या जाता हो काशी कानी असू दे, ही परिस्थिती आहे बघा. आईची, आईने आपल्याला हे सगळं दिलेलं दान आहे. आईने जन्मदान दिला, आईने रक्तदान दिलं, आईने श्वासदान केला, आईने हाडं दिली. हे सगळं आपल्याला आईने दिलेलं आहे. म्हणून सांगतो मंडळी, त्याच्या ऋणाला, तिच्या ऋणाला, तिच्या ऋणाची फेड आपण कधीच करू शकत नाही. कधीही विसरू नका आईच्या ऋणाला. ऐका, ऋण नाही फिटणार तिचे रे, कितीदा जन्म घेतला. आता म्हातारपणी तूच काठी रे, म्हातारपणी तूच काठी, आधार त्या आईला. हरे रामा कृष्णा. आईला काय हवं असतं? आईला धनसंपत्ती काही नको मुलाकडून, फक्त मायेचा सहवास हवा असतो बघा. प्रेमाने फक्त मुलाने बोलावं एवढीच आईची निव्वळ अपेक्षा असते बघा. ऐका, धनसंपत्ती नको तिला, तुझ्या मायेचा आधार हवा. थकली भागली किती जरी तरी तुझ्यासाठी विनवी देवा. अरे स्वामी तिन्ही जगताचा तो, स्वामी तिन्ही जगताचा तो, स्वामी तिन्ही जगताचा आई विना भिकारी झाला. हरे रामा हरे कृष्णा. मंदिर नाही दिव्या विना, तसे घर नाही आई विना.
अरे मंदिर नाही दिव्या विना, तसे घर नाही आई विना. माया पित्या वृद्धाश्रमी धाडून करू नको रे कधी गुन्हा. म्हणून मंडळी सांगतो, काही झालं तरी चालेल पण असा गुन्हा कधी करू नका. आपल्या जन्मदात्या आईला कधी वृद्धाश्रमामध्ये पाठवू नका. बघा, किती एक वेळ जरी भुके भुकेला राहिलो तरी चालेल, पण आई वडील आपल्या घरामध्ये. सगळ्यात श्रीमंत मनुष्य या जगातला तोच असेल ज्याची आई वडील त्याच्या घरामध्ये असतील. आणि सांगायला अभिमान वाटतो, आपल्या कोकणामध्ये हे चांगलं आहे, विशेषतः शेतकरी. वृद्धाश्रमामध्ये जाऊन जर तुम्ही चौकशी केली तर कोणाला विचारलात तुझा मुलगा काय करतो, तुझा मुलगा काय करतो, काय उत्तर येतं? कोण सांगणार माझा मुलगा डॉक्टर आहे, कोण सांगणार माझा मुलगा वकील आहे, कोण सांगणार माझा मुलगा परदेशी आहे, कोण सांगणार माझ्या मुलाची कंपनी आहे. पण त्या वृद्धाश्रमामध्ये एकही आई वडील तुम्हाला असे दिसणार नाहीत की जे सांगतील की माझा मुलगा शेतकरी आहे, शेतकरी आहे, शेतकरी. कधीच शेतकऱ्याचा मुलगा आई वडील तिथे असणार नाही. म्हणून आपल्याला अभिमान आहे आणि ते आपण सगळ्यांनी राखलं पाहिजे शेवटपर्यंत, एवढीच माझी विनंती आहे. का मात्या पित्या मात्या पित्या धाडून वृद्धाश्रमी करू नको रे कधी गुन्हा. माती आड गेली आई, आई आहे तोचपर्यंत आईची किंमत तेव्हाच समजते जी आज मला समजते. ऐका, माती आड गेली आई, माती आड गेली आई, कधी भेटणार प्रमोदाला. हरे रामा हरे कृष्णा हरे रामा. पुनर्जन्मुनी जन्म दिला त्या मातेने जगी तुला. हरे रामा हरे.
हरे रामा हरे कृष्णा हरे रामा रामा. अनिल गावकर यांच्याकडून या गजरासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक.